नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण E M R S Eklavya Vidyalaya phase two म्हणजेच E M R S दोन हजार पंचवीसचं नोटिफिकेशन येऊन बरेचसे दिवस झालेले आहेत. तुमची फॉर्म भरण्याची लास्ट तारीख तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. ठीक आहे, जास्त दिवस नाही राहिले. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अजून माहिती नसेल E M R S काय असते आणि महाराष्ट्रातील कॅन्डिडेटसाठी ही one of the best job का असू शकते. व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा, तुम्हाला समजेनच. ठीक आहे, तर E R E M R एसचे महाराष्ट्रामध्ये जवळपास सदोतीस ॲक्टिवली स्कूल आहेत जे सध्या कार्यरत आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्यासाठी महाराष्ट्रातील कॅन्डिडेटसाठी ही one of the best job असू शकते. ठीक आहे, तर ई एम आर एसबद्दल तुमचे सर्व प्रश्न ई एम आर एसमध्ये ई एम आर एस सर्वात आधी काय असते, ई एम आर एसमध्ये कोणकोणत्या पोस्ट आहे, पेपर कसा होणार आहे, पेपर कधी होणार आहे, सर्व गोष्टी म्हणजे तुमचे जे पण डाऊट असेल भैया आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर होणारच आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत बघाच आणि चॅनलवर जर नवीन असाल भैया चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे, तर सर्वात आधी अशा व्हॅकन्सीचं जास्त महाराष्ट्रात अवेअरनेस राहत नाही. ठीक आहे, कारण की महाराष्ट्रात सदोतीस स्कूल असून त्यावर जर यू पी बिहारचे म्हणा अदर स्टेटचे विद कॅन्डिडेट येऊन तिथे जर जॉब करत असतील तर हा महाराष्ट्रासाठी म्हणजे स्कूल महाराष्ट्रात येते तर आपण जॉब केला पाहिजे, तर आपल्यासाठी ते बेस्ट राहील. ठीक आहे, पहा तर ई एम आर एस काय असते सर्वात आधी. ई एम आर एस म्हणजे लाँग फॉर्म आहे एकलव्य एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल. ठीक आहे, म्हणजेच एस टी कॅटेगरीला एज्युकेशनली एम्पॉवर करण्यासाठी ह्या स्कूलची स्थापना करण्यात आलेली आहे. बरेच दिवस झाले स्कूल सुरू आहेत, म्हणजेच हे स्कूल कम्पेअर केले आपले नवोदय विद्यालय त्यासारखेच असतात. रेसिडेन्शियल स्कूल म्हणजे विद्यार्थी पण तिथेच राहतात, जे जॉब करणार आहेत सर्व विद म्हणजे तिथंच राहण्याची तुमची सोय असते. म्हणजेच आपलं जे नवोदयचं विद्यालय तुम्हाला माहीतच असेल त्या टाईपमध्ये हे विद्यालय असतात. ठीक आहे, तर ही आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी. तर नोटिफिकेशन म्हणजे हे ऑल इंडियाचं आहे आणि ऑल इंडियातून कॅन्डिडेट यासाठी अप्लाय करणार आहेत. ठीक आहे, परंतु तुमचे आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त स्कूल आहेत, सदोतीस स्कूल ई एम आर एसचे आहेत, तर त्याच्यामुळे आपल्याला चान्सेस जास्त बनतात की आपली पोस्टिंग महाराष्ट्रामध्येच होईल. ठीक आहे, तसं तरी सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी आहे, त्यांनी नोटिफिकेशन नोटिफिकेशन सांगतोच मी पुढं की नोटिफिकेशनमध्ये काय काय गोष्टी असणार तुमच्या. ठीक आहे, पहा तर सर्वात आधी आपण बघू कोणकोणत्या पोस्टसाठी ही वॅकन्सी आलेली आहे, म्हणजे सॉरी जागा ह्या कोणकोणत्या पोस्टसाठी आहेत. ठीक आहे, तर यामध्ये आपल्या जवळपास आठ पोस्ट आहेत. त्यामध्ये सर्वात आधी प्राचार्यासाठी दोनशे पंचवीस, पी जी टी म्हणजे पदवीधर <clears throat> आपले जे शिक्षक असतात त्यांसाठी चौदाशे साठ जागा, त्याच्यानंतर सॉरी पी जी टी होतं, त्यानंतर T G T T G T G टीसाठी तीन हजार नऊशे बासष्ट जागा, महिला स्टाफ नर्ससाठी पाचशे पन्नास, हॉस्टेल वॉर्डन सहाशे पस्तीस, अकाउंटंट एक एकसष्ट आणि जे एस एसाठी दोनशे अठ्ठावीस आणि लॅब अटेंडन्स अटेंडंट एकशे सेहेचाळीस, म्हणजे टोटल तुमचे सात हजार दोनशे सदुसष्ट ह्या जागा आहेत तुमच्या. ठीक आहे, तर यासाठी ऑल इंडियामधून कॅन्डिडेट अप्लाय करणार आहेत, कारण की सेंट्रल गव्हर्नमेंटची जागा आहे, मिनिस्ट्री ऑफ ट्रायबल अफेअर्सच्या अंडरमध्ये येते, तर ऑल इंडिया यासाठी अप्लाय करणार आहे. ठीक आहे, अशा तुमच्या आठ पोस्ट आहेत आलेल्या. ठीक आहे, तर या पदासाठी आपला आपले शैक्षणिक पात्रता काय असणार आहे. ठीक आहे, तर पद क्रमांक एक म्हणजेच आपलं प्रिन्सिपल, यासाठी तुमच्याकडे पोस्ट ग्रॅज्युएट पदव्युत्तर पदवी, त्याच्यानंतर म्हणजे हे एक दोन तीन आणि तिन्ही क्रायटेरिया तुमच्याकडे पाहिजेत. ठीक आहे, हे ऑब्लिक म्हणजे ऑरमध्ये नाही आहेत, हे तुमच्याकडे तिन्ही गोष्टी असलेल्या म्हणजे पाहिजेत त्यासाठी. पद क्रमांक एक म्हणजेच प्रिन्सिपलसाठी. ठीक आहे, post graduation degree, B Ed, M Ed, त्यानंतर नऊ ते बारा वर्षाचा तुमच्याकडं एक्सपिरियन्स पाहिजे. इथं नऊ ऑब्लिक बारा वर्ष दिलेलं आहे. ठीक आहे, ज्यांना भरतीमध्ये इंटरेस्ट आहे, या फॉर्म भरायची इच्छा असेल तर ऑफिशियल जी वेबसाईट आहे, नाहीतर माझी नोकरी, त्यावरती आहेच नो नोटिफिकेशन, तुम्ही तिथं जाऊन व्यवस्थित नोटिफिकेशन सर्व गोष्टी क्लिअर करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर पद क्रमांक दोन, पद क्रमांक दोन काय होतं आपलं, I think P G T होतं, पोस्ट ग्रॅज्युएट, हां पी जी टी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर्स. त्यानंतर प पद क्रमांक तीन टी जी टी, त्यासाठी ग्रॅज्युएशन लागत होतं, दोन आणि तीन. ठीक आहे, तर पद क्रमांक दोनसाठी तुमच्याकडं पदव्युत्तरची पदवी पाहिजे, M S C computer science, I T, M C A, M E, M tech आणि सोबतच बी एड पाहिजे. ठीक आहे, पद क्रमांक तीन संबंधित पदवी आणि बी एड. ठीक आहे, त्यानंतर पद क्रमांक चार B S C nursing plus two point five वर्षाचा अनुभव. पद क्रमांक चार हे फक्त महिलांच्या जागा यामध्ये. ठीक आहे, तर बी एस सी नर्सिंग असलेल्या मुली यामध्ये डेफिनेटली फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर पद क्रमांक पाच, पद क्रमांक पाच फक्त एक डिग्री पाहिजे तुमच्याकडं. पद क्रमांक पाच म्हणजे हॉस्टेल वार्डनच्या जागा आहेत त्या. ठीक आहे, पद क्रमांक सहा, एक मिनिट, ते पद पद क्रमांक पाच काय होतं आपलं, हां हॉस्टेल वार्डन. त्याच्यानंतर पद क्रमांक सहा म्हणजे अकाउंटंट. तर अकाउंटंटसाठी तुमच्याकडं काय पाहिजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन, तर अक अकाउंटंटसाठी तुमच्याकडे बी कॉमची डिग्री पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर पद क्रमांक सात म्हणजे क्लर्क, जे एस ए म्हणजे क्लर्क असते, त्यासाठी तुमच्याकडे फक्त बारावी पाहिजे आणि इंग्लिश किंवा हिंदीचे टायपिंग पाहिजे, मराठीची नाही इथं. ठीक आहे, त्याच्यानंतर पद क्रमांक आठ फक्त दहावी उत्तीर्ण पाहिजे, सोबतच तुमच्याकडं काय लॅबोरेटरी टेक्निशियनचा जो डिप्लोमा असेल तो पाहिजे, दहावी उत्तीर्ण प्लस तो डिप्लोमा, नाही तर तुमच्याकडं बारावी सायन्स पाहिजे फक्त. ठीक आहे, तर हे तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन झालं या पदासाठी. ठीक आहे, तर एवढ्या तुमच्या जागा होत्या आणि त्यासाठी तुमचं ते एज्युकेशन क्वालिफिकेशन असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर येते तुमचं वय मर्यादा. त्याच्या आधी फीज ह्या एक्झामची खूप जास्त आहे तसं बघितलं तर, कारण की तुम्ही बघू शकता एवढी फीज तुम्ही बघितलंच नसेल जास्त कोणत्या एक्झामसाठी आतापर्यंत. पद क्रमांक एक म्हणजे प्रिन्सिपलची पोस्टसाठी तुमच्याकडं S C S T P W D यांसाठी फक्त पाच पाचशे रुपये फी असणार आहे आणि हे सोडून इतर त्यांच्यासाठी फी असणार आहे तुमची पद क्रमांक एक म्हणजेच प्रिन्सिपलसाठी पंचवीसशे रुपये फी होती आणि पद क्रमांक दोन टी जी टी आणि पी जी टी यासाठी तुमच्याकडे तुमच्यासाठी दोन हजार फी होती आणि पद क्रमांक चार ते आठसाठी एक हजार फी. फी खूप हाय हाय आहे, कारण जिथं फी जास्त हाय असते तिथं रिकामे पोरं फॉर्म भरत नाही, जे डेडिकेटेड पोरं तेच फॉर्म भरतात आणि अशा ठिकाणी कॉम्पिटिशन कमी असते आणि सिलेक्शनचे जास्त चान्सेस जास्त असते. तर ज्याचा अभ्यास असेल, आता पॅटर्न सांगतोच मी, एक्झाम पॅटर्न कसं आहे आणि काय गोष्टी असणार आहे त्याच्या तुम्ही तर तर याच्यासाठी तुम्ही डेफिनेटली फॉर्म भरू शकता. ठीक आहे. तर त्यानंतर येते तुमचं वयाची अट, तुमचं वय किती पाहिजे. एस सी एस टी पाच वर्ष सूट, ओ बी सी तीन वर्ष सूट, एवढं वय सांगेल, वय तर भरपूरच आहे आपलं. आणि त्याच्यानंतर बी तुम्हाला पाच वर्ष एस सी एस टी सूट आणि ओ बी सीला तीन वर्ष. ठीक आहे. तर तुम्ही वय बघून घेऊ शकता तुमच्या पोस्टसाठी. ठीक आहे. तर त्याच्यानंतर येते सर्वात मेन म्हणजे तुमचं एक्झाम पॅटर्न कसं असणार आहे भैया. ठीक आहे. त्याआधी बघून घ्या तुम्ही, जे मी सांगितलं होतं तुम्हाला महाराष्ट्रामध्ये किती actively E M R S school आहे. तर महाराष्ट्रामध्ये आपले जवळपास सदोतीस ॲक्टिवली स्कूल आहे. तुम्हाला पी डी एफ जर पाहिजे असेल याची पण आणि नोटिफिकेशनची पण, तर आपला टेलिग्राम चॅनल आहे ते जॉईन करून तुम्ही व्यवस्थित ते बघू शकता. ठीक आहे. तर महाराष्ट्रामध्ये हे डिस्ट्रिक्टचे नाव आहेत अहमदनगर, अमरावती, अमरावतीमध्ये दोन आहे, चंद्रपूर, धुळे असे आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये ल जवळपास सदोतीस आहे, छत्तीस ॲक्टिव्ह आहे आणि एक बनून राहिले बहुतेक. ठीक आहे. तर असे महाराष्ट्रामध्ये सदोतीस वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आपले E M R S school आहेत. ठीक आहे. आता याच्यानंतर येते सर्वात मेन तुमचं एक्झाम पॅटर्न काय असणार आहे आपलं. ठीक आहे. तर याचं एक्झामचं जर सांगायचं झालं तर एक्झाम तुमचा दोन फेजमध्ये होणार आहे, टायर वन आणि टायर टू. ठीक आहे. टायर वन तुमचा फक्त क्वालिफाय करायचा आहे, त्यानंतर तुमचं टायर टू असणार आहे. टायर टूमध्ये तुमचं फायनल मेरिट त्यावरच बनणार आहे. टायर टू हा ऑब्जेक्टिव्ह प्लस डिस्क्रिप्टिव्ह दोन्ही पण असणार आहे, मी सांगतोच. ठीक आहे. तर हा प्रिन्सिपल. ठीक आहे. तर तुमच्या ज्या आठ पोस्ट आहेत वेगवेगळ्या, तर वेगवेगळ्या पोस्टसाठी पेपर तुमचा शंभर मार्कचाच असणार आहे, ऑफलाईन पेपर असणार आहे तुमचा. आपलं जे जवळचं सेंटर असेल तिथं हा पेपर घे असणार आहे. पेपर तुमचा घेणार आहे एन सी आर टीद्वारे, म्हणजे पेपर थोडा हार्ड असू शकते त्याच्यामुळं. आणि पेपर हार्ड असला म्हणजे कॉम्पिटिशन पेपर हार्ड असतेच याचा पहिलीपासूनच आणि म्हणायचा उद्देश हाच की याच्यात कॉम्पिटिशन कमी असते. ठीक आहे, कारण की जास्त पोरं फॉर्म भरत नाही, जास्त मुलांना माहीतच नाही E M R S काय आहे आणि त्या गोष्टी. ठीक आहे, तर सर्व जे आठ पोस्ट आहे त्यासाठी एक वेगवेगळा एक्झाम होणार आहे, परंतु शंभर मार्कचा सर्वांसाठी एक शंभर मार्कचाच पेपर असणार आहे. त्यामध्ये जे कोर सब्जेक्ट असते तुमचे चार, ते फक्त कमी जास्त वेटेजचे असू शकतात. तर तुम्ही व्यवस्थित ते जे नोटिफिकेशन आहे त्यामध्ये बघ बघू शकता. ठीक आहे, तर प्रिन्सिपलचं बघितलं आपण तर रिजनिंग दहा मार्कची, रिजनिंग आणि मॅथ दहा, जनरल अवेअरनेस, त्यानंतर अकॅडमिक्स अँड रेसिडेन्शियल ॲस्पेक्ट तीस, त्यानंतर हे तुमचे असे हे प्रिन्सिपलचे सब्जेक्ट आहे. ठीक आहे, आणि हा झाला पेपर वन शंभर मार्कचा. त्याच्यानंतर यांचा डिस्क्रिप्टिव्ह पेपर टू नंतर होणार आहे. तर त्यासाठी एक वन is to ten रेशोच्या रेशोमध्ये तुमचे पोरं बोलवण्यात येणार आहे. ठीक आहे, तर हा तुमचा डिस्क्रिप्टिव्ह पेपर होणार आहे, तो पण शंभर मार्कचा असणार आहे. प्रत्येक पोस्टसाठी दोन पेपर असणार आहे. तुमच्या ज्या आठ आठच्या आठ पोस्ट आहे त्यासाठी पेपर वन आणि पेपर टू. पेपर वन हा फक्त क्वालिफाय असणार आहे, पेपर टूवर तुमची फायनल मेरिट असणार आहे. पेपर टूमध्ये काही प्रश्न ऑब्जेक्टिव्ह आहे आणि काही प्रश्न डिस्क्रिप्टिव्ह आहे. ठीक आहे, तर सर्व पोस्टसाठी वेटेज थोडंफार वेगवेगळं असते. ठीक आहे, जर तुमची पोस्ट आता ही झाली पहिली पोस्ट प्रिन्सिपल, त्यानंतर दुसरी पोस्ट जर बघितली आपण, एक मिनिट, दुसरी पोस्ट जर बघितली, दुसरी पोस्ट होती टी जी टीच. ठीक आहे, टी जी टीच म्हणजे तुमचे ग्रॅज्युएशनवाले टीचर जे होते ते ती दुसरी पोस्ट होती तुमची, त्याचं पण शंभर मार्क्सचा तुमचा पेपर असणार आहे. खालचा जे डिस्क्रिप्शनवाला ते पार्ट ते यामध्ये ॲड झाला नाही वाटते. ठीक आहे, म्हणजे तेच स सर्व पोस्टला लगभग कॉमनच आहे. कॉमन म्हणजे शंभर मार्कचा पेपर ऑब्जेक्टिव्ह टायर फर्स्टमध्ये आणि टायर सेकंडमध्ये पण शंभर मार्कचाच, पण ऑब्जेक्टिव्ह प्लस डिस्क्रिप्टिव्ह. ठीक आहे, याच्याबद्दल जर तुम्हाला अजून माहिती पाहिजेच असेल कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता आणि आपलं नोटिफिकेशनमध्ये तुम्ही व्यवस्थित बघून घेऊ शकता तुम तुमच्या पोस्टसाठी. ठीक आहे, आणि लॅब अटेंडंट म्हणजे तुमची बारावी लेवलवर फक्त लॅब अटेंडंटच्या जागा होतात, तर त्यासाठी तुमचं शंभर मार्कचा पेपर होणार आहे. हे तुमचे चार सब्जेक्ट आहे, चार नाही सॉरी सहा सब्जेक्ट, पंचवीस मार्कचं रिजनिंग, पंचवीस मार्कचं मॅथ, वीस मार्कचं जी के, दहा मार्कची इंग्लिश, दहा मार्कचं कॉम्प्युटर आणि दहा मार्कचं तुमची हिंदी. ठीक, हे झाला पेपर वन, हा फक्त क्वालिफाय करायचा आहे. त्यानंतर पेपर टू म्हणजे टायर टू, त्यामध्ये तुमचं फायनल मेरिट बनणार आहे. तर त्यामध्ये चाळीस मार्कचं तुमचं ऑब्जेक्टिव्ह आणि पंधरा मार्कचं तुमचं डिस्क्रिप्टिव्ह. तर याच्यावर विचारणार काय, याचा सिलेबस तुम्ही व्यवस्थित बघून घेऊ शकता, त्या वेबसाईटवर आहे. ठीक आहे, पेपर टूमध्ये ज तुमची जी पोस्ट आहे म्हणजे लॅब टेक्निशियन, तर त्यातलं जे रिलेटेड नॉलेज आहे त्याच बेसवर फक्त पूर्ण शंभर मार्कचा तुमचा पेपर होणार आहे. हॉस्टेल वार्डन म्हटलं तर त्याच पेपर वन क्वालिफाय आणि पेपर टूमध्ये तेच तुमचं हॉ हॉस्टेल वार्जन <clears throat> warden related सर्व गोष्टी पेपर टूमध्ये तुमचं विचारण्यात येणार आहे. ठीक आहे, ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण जा माहिती दिली जर असती तर व्हिडिओ खूप जास्त मोठा झाला असता, त्या त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती पाहिजेच असेल तर नोटिफिकेशन टेलिग्राम चॅनलवर मी टाकणारच आहे, नाहीतर तुम्ही माझी नोकरी म्हणा का कुठं पण बघू शकता नोटिफिकेशन आणि फॉर्म भरू शकता. ठीक आहे, तर I think तुमची सर्व गोष्टी क्लिअर झालेल्या असतील E M R S काय आहे भैया. ठीक आहे, तर नक्कीच ज्याला <clears throat> form भरायचा असेल ते फॉर्म भरू शकता, तेवीस ऑक्टोबरपर्यंत फॉर्म भरू शकतो आपण. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर भैया चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच भैया, भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद.